किती सुंदर फुलं आहेत, है ना? खूप सुंदर वेगवेगळे फुलं तुम्हाला मी आज दाखवतोय. त्याच्यामध्ये एक गौराईचं फुलं आहे. तुमच्याकडे या फुलाला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. खूप असं सुंदर आणि मस्त रंगीत बेरंगी रंगी बेरंगी फूल आहे, खूप सुंदर आहे. आणि हे तुम्हाला सगळं मी त्याच्यातलं डिझाईन सगळ्या गोष्टी आणि ना याच्यात पाणी असतं आणि पाणी आहे ना असं असं पाणी करतो आम्ही. हे मजा असते अंगावर शिंपडण्यास वगैरे असं मस्ती करत असताना, असं खूप सुंदर आहे. फुलं जंगलात निघालेले आहेत आणि एवढे सुंदर ना त्याचं बघा ना, किती सुंदर आहेत ती फुलं. बघा किती सुंदर फुलं आहेत. मला कमेंट करून सांगायचं आहे की ह्या फुलाचं नाव काय आहे, तुम्ही काय सांगता या फुलाला. ठीक आहे, मस्त आणि सुंदर असं फूल बघा ना किती भारी आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. निसर्गामध्ये असं नॅचरली पद्धतीने सगळं याचे कलर्स, त्याची डिझाईन बघा ना, खूपच सुंदर आहे. मनमोहक करून टाकणारी सुंदर असे फुलं आहेत. ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा मला. हाय, नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत आणि मजेतच असणार. आणि मी गावी आलो ना का असं मला कुठेतरी थोडंसं भटकायची सवय असते आणि हे भटकत असताना जंगलातली फुलं त्या हे खूप मला बऱ्याच गोष्टी आवडतात जंगलातल्या. त्याच्या व्यतिरिक्त बरंच काय काय आहे, पण सावकाश सावकाश एक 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 तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर आजचा पुरती फक्त हे एक फूल कधी तुम्ही पाहिलं असेल नसेल, बहुतेक लोकांनी पाहिलंच असेल. जे जे लोक गावाला राहिलेत अशा लोकांनी तर 100% पाहिलं असणार, यात वादच नाही आहे. हे खूप सुंदर असं जंगल शेतीच्या आजूबाजूला इकडे तिकडे है ना, मस्त एकदम. Thank you very much, धन्यवाद. आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनल करायला विसरू नका असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.